Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे नाते सर्वश्रुत आहे. असं असताना सर्वांच्या भुवया उंचावतील अशी घटना घडली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर तानाजी सावंत यांची त्यांच्या पुण्यातील निवासस्थानी भेट घेतली आहे. मंत्रिमंडळाच्या विस्तार होण्याच्या तोंडावर डॉक्टर सावंत शिंदेंना भेटल्यामुळे वेगवेगळ्या चर्चा केल्या जात आहेत. मात्र एकनाथ शिंदे यांचा नियोजित दौरा पुण्यात होता. सहजच उपमुख्यमंत्री शिंदे डॉक्टर सावंतांच्या घरी गेल्याचं समजतंय. यावेळी या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चाही झाली आहे. मात्र त्याचा तपशील बाहेर येऊ शकलेला नाही. शिवसेना पक्ष फुटीनंतर आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यांनी दिलेली भक्कम साथ पाहता शिंदेंनी त्यांना मागील सरकारमध्ये महत्त्वाच्या अशा आरोग्य खात्याची जबाबदारी दिली होती. मात्र सध्याच्या महायुती सरकारमधील मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला नाही आणि त्यामुळेच डॉक्टर तानाजी सावंत हे नाराज असल्याचं बोललं जात होतं. अशातच आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांची भेट घेणं, तेही त्यांच्या घरी जाऊन, याचे वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तानाजी सावंत यांच्या भेटीचे फोटो सोशल मीडियावर समोर आल्यानं सावंत समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आपल्या नेत्याला पुन्हा मुख्य प्रवाहात आणण्याचा हा प्रयत्न असल्याची भावना त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. ही भेट सावंत यांच्या राजकीय भवितव्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते, असंही बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री त्यांच्या नाराजीवर फुंकर घालण्यासाठी गेले होते की खरंच त्यांना पुन्हा मंत्रिपद देण्याचा विचार सुरू आहे, हे आगामी काळात स्पष्ट होईल. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे डॉक्टर तानाजी सावंत यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते. मात्र राजकारणात सदिच्छा भेटीला देखील अर्थ असतात, त्यामुळे याचा उलगडा देखील येत्या काळात नक्कीच होईल. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.